जर एकच खातं असतील तरी तुम्हाला आधार सीडिंग चेक करायचं आहे. या ठिकाणी ॲक्टिव्ह असं सिम्बॉल दिसून आलं पाहिजे तरच तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होईल.
तर सर्वात आधी लोकमत वृत्तपत्रावर आलेली ही न्यूज मी तुम्हाला वाचून दाखवतो. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभासाठी राज्यात एक कोटी पस्तीस लाख महिलांनी अर्ज दाखल केले होते. त्यापैकी सत्तावीस लाख त्रेचाळीस हजार तीनशे चौदा महिलांचे बँक खाते आधारशी जोडले नसल्यामुळे त्यांना मिळणारी मदत संकटात आली आहे. संबंधित विभागाकडून या महिलांचा या महिलांना संदेश पाठवण्याचे काम सुरू असून बँक खाते आधारशी जोडण्यासाठी मोहीम घेण्यात येणार आहे. उत्तर महाराष्ट्रातील तीन लाख चार लाख बावन्न हजार पाचशे सहा महिलांचा समावेश आहे. या बहिणी आता तीन हजार रुपयांच्या पहिल्या हप्त्यापासून वंचित राहण्याची शक्यता आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत चौदा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी जुलै आणि ऑगस्ट या दोन्ही महिन्याची रक्कम तीन हजार रुपये अर्जदार महिलांच्या खात्यात जमा करण्यात आलेली आहे, ज्यांचे अर्ज दिनांक दहा ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या आधी मंजूर झालेले आहे. पण त्यापैकी सत्तावीस लाख महिला या तीन हजार रुपयाच्या रकमेपासून वंचित राहिल्या आहे. त्यामागे कारण काय आहे आणि ते तुम्हाला कसं चेक करायचं आहे, सत्तावीस लाख महिलांच्या यादीमध्ये तुमचं नाव आहे का ते तुम्हाला ऑनलाईन चेक करायचं आहे. तर कशा प्रकारे चेक करायचं आहे ते आपण बघूया. व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे ते माहितीसुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. या ठिकाणी गुगलमध्ये सर्च करायचं आहे Aadhaar Aadhaar seeding. Aadhaar seeding search केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला पहिली वेबसाईट दिसून येईल, U I D A I resident U I D A I G O V dot in. त्यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस ओपन होईल. तुम्हाला खालच्या बाजूला स्क्रोल आउट करायचं आहे आणि खाली गेल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला बँक सीडिंग स्टेटस हे ऑप्शन दिसून येईल. बँक सीडिंगवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस दिसून येईल. त्या ठिकाणी तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे आणि आधार नंबरला लिंक असलेला मोबाईल नंबर तुम्हाला या ठिकाणी जवळ ठेवायचा आहे. लॉग इन ओ टी पीवर क्लिक करायचं आहे. लॉग इन ओ टी पीवर क्लिक केल्यानंतर जो मोबाईल नंबर तुमच्या आधार खात्याशी लिंक असेल त्यावर एक ओ टी पी येईल. तो ओ टी पी तुम्हाला या ठिकाणी सबमिट करून लॉग इनवर क्लिक करायचं आहे.
तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता माझे आधार कार्ड लॉग इन झालेले आहे. तर ते कसे दिसेल लॉग इन झाले आहे म्हणून, तर या ठिकाणी झूम केल्यानंतर राईट साईडला तुम्हाला आधारच्या खाली तुमचा फोटो दिसून येईल, म्हणजेच तुमचे आधार कार्ड या ठिकाणी लॉग इन झालेले आहे. तर तुम्हाला आता या ठिकाणी खाली यायचे आहे आणि खाली आल्यानंतर परत तुम्हाला बँक सीडिंग स्टेटस या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे.
तर या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे इंटरफेस ओपन होईल आणि या ठिकाणी लिहून येत आहे congratulation your Aadhaar bank mapping has been done आणि आधार नंबरचे शेवटचे चार अंक आणि जो जी बँक तुम्हाला आधार सीडिंगशी लिंक आहे ती बँकचे नाव या ठिकाणी दिसून येईल आणि स्टेटस तुम्हाला दिसून येईल या ठिकाणी ॲक्टिव्ह किंवा इनॅक्टिव्ह आणि लास्ट अपडेट डेट तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल, म्हणजे तुम्ही आधार लिंक केलं असेल तेव्हाची ही डेट आहे. तर माझ्याजवळ जवळपास चार बँक अकाउंट आहे, पण त्यापैकी हे सर्वात जुनं अकाउंट आहे आणि याच अकाउंटला या ठिकाणी माझं आधार सीडिंग ॲक्टिवेट आहे आणि एस बी एम योजनेचे पैसेसुद्धा मित्रांनो माझे याच खात्यात आले होते. जरी मी बँक ऑफ इंडियाचं खातं दिलं होतं तरी पण याच खात्यामध्ये पैसे आले होते. तर तुमचं जर एकापेक्षा जास्त खाते असतील तर तुम्हाला आधार सीडिंग करणे सर्वात आधी महत्त्वाचे आहे. जर एकच खातं असतील तरीही तुम्हाला आधार सीडिंग चेक करायचं आहे. या ठिकाणी ॲक्टिव्ह असं सिम्बॉल दिसून आलं पाहिजे तरच तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होईल. आणि तुम्हाला जर ही प्रोसेस करता येत नसेल किंवा ऑनलाईन चेक करता येत नसेल तर तुम्ही डायरेक्ट तुमच्या बँक अकाउंटमध्ये जाऊन आधार सीडिंगचं अप्लिकेशन म्हणजे डी बी टी फॉर्म भरून द्या आणि ऑटोमॅटिक तुमचा आधार लिंक आधार सीडिंग जे आहे ते ॲक्टिवेट होऊन जाईल आणि तुमच्या खात्यामध्ये पैसे येतील. कारण आधार लिंक हे जे आहे हे प्रत्येक खात्याला लिंक असते, पण आधार सीडिंग जे आहे ते एका वेळेस एकाच बँक खात्याला ॲक्टिवेट होऊ शकते, जे या ठिकाणी आता दाखवत आहे. तर तुम्हाला तेच करायचं आहे. ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत अर्ज मंजूर झालेल्या महिलांच्या खात्यात तीन हजार रुपये जमा का झाले नाही, त्यामागे हे सर्वात मोठं कारण आहे. तुम्हालासुद्धा बँकेमध्ये जाऊन आधार लिंक आणि आधार सीडिंग ॲक्टिवेट करून घ्यायची आहे, कारण उद्या बँकेमध्ये भरपूर गर्दी असणार आहे. त्यामुळे लवकर नंबर लावा आणि आपले डॉक्युमेंट सबमिट करा. जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.